स्वागत आहे आपल्या केन या यूट्यूब चॅनेलवर. चला तर आज आपण पाहणार आहोत जम्मूमधील वैष्णोदेवी मातेचा इतिहास. चला सुरू करूया. जम्मूतील कटरा येथील माता वैष्णो देवी मंदिराविषयी. भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वाधिक भेट दिले जाणारे हिंदू तीर्थक्षेत्र माता वैष्णोदेवी गुहा मंदिर जम्मू आणि काश्मीरमधील कटरा येथील त्रिकुटा टेकड्यांवर आहे. जगभरातील हिंदू भाविक या प्रसिद्ध धार्मिक स्थळाला भेट देतात, जिथे माता देवी किंवा माता वैष्णोदेवी त्यांच्या इच्छा पूर्ण करतात असे म्हटले जाते. हे धार्मिक स्थळ सर्वात महत्त्वाचे शक्तिपीठ मानले जाते, कारण असे मानले जाते की येथे देवी सतीची कवटी पडली होती. माता वैष्णोदेवी गुहे देवी 5.5 फूट उंच दगडाच्या स्वरूपात आहे, ज्याला 3 डोके किंवा पिंडी आहे. माता वैष्णोदेवी यात्रेवर भक्त पारंपरिकपणे मातेला चुनरी, लाल रंगाचा झगा, साड्या, सुकामेवा, चांदी किंवा सोन्याचे दागिने, चोळे, फुले इत्यादी अर्पण करतात. वैष्णो देवीचा इतिहास. 1986 मध्ये माता वैष्णोदेवी तीर्थक्षेत्र मंडळाची स्थापना झाली आणि तेव्हापासून जम्मूमधील हे सर्वात लोकप्रिय धार्मिक स्थळ हिंदू यात्रेकरूंना आकर्षित करू लागले. माता वैष्णोदेवीची पवित्र गुहा पंडित श्रीधर या हिंदू पुजारींनी शोधली असे म्हटले जाते. देवी वैष्णवी पुजायाच्या स्वप्नात दर्शन देऊन त्रिकूट टेकड्यांवर येथे निवास कसा करावा याबद्दल सूचना दिल्या. स्वप्नानंतर पुजारी प्रवासाला निघाला आणि आधी सांगितल्याप्रमाणे त्यांना गुहा सापडली. माता वैष्णोदेवींनी त्यांना दर्शन दिले आणि त्यांना 4 पुत्रांचा आशीर्वाद दिला. त्यांनी त्यांना गुहेचे रक्षणकर्ता होण्याचे वरदानही दिले. आजही पंडित श्रीधर यांचे वंशज त्यांच्या वचनाचे पालन करतात. माता वैष्णो देवी मंदिराची पौराणिक कथा. माता वैष्णोदेवी यांचा जन्म वैष्णवी म्हणून झाला आणि ज्या देवींनी त्यांना निर्माण केले त्यांनी त्यांना पृथ्वीवर राहून उच्च पातळीची चेतना प्राप्त करण्यासाठी वेळ घालवण्यास सांगितले. त्यानंतर भगवान रामाने त्यांना त्रिकूट पर्वतांच्या पायथ्याशी एक आश्रम स्थापन करण्याचे, ध्यान करण्याचे आणि आध्यात्मिक विकास करण्याचे निर्देश दिले आणि त्यांनी जसे सांगितले तसे केले. जेव्हा देवी कटरा येथील त्रिकूट टेकड्यांमध्ये राहू लागली तेव्हा महायोगी गुरु गोरक्षनाथजींनी त्यांचे शिष्य भैरवनाथ यांना देवीने अजून आध्यात्मिकतेची उच्च पातळी गाठली आहे का हे तपासण्यासाठी पाठवले. तथापि भैरवनाथ हळूहळू उद्देश गमावून बसले आणि तिच्या प्रेमात पडले आणि तिला त्याच्याशी लग्न करण्यासाठी त्रास देऊ लागले.
तपस्या ध्यान अखंडपणे चालू ठेवण्यासाठी वैष्णवी डोंगरावर पळून गेली, परंतु भैरवनाथांनी तिचा पाठलाग केला. देवीने त्याला मारले आणि मरताना भैरवनाथला त्याची चूक कळली आणि म्हणून त्यांनी क्षमा मागितली. माता वैष्णोदेवींनी त्यांना केवळ क्षमा केली नाही तर वरदानही दिले. तीर्थयात्रा करणाऱ्या प्रत्येक भक्ताला देवीच्या नंतर भैरोंचे दर्शन घेणे आवश्यक आहे आणि त्यानंतरच माता वैष्णोदेवीची यात्रा पूर्ण होईल. माता वैष्णोदेवी मंदिरात कसे जायचे? जम्मू प्रदेशातील कटरा शहरापासून 13 किमीचा प्रवास माता वैष्णोदेवी तीर्थस्थळाकडे जातो, जिथे देवी गर्भगृहात, गुहेत, नैसर्गिक खडकाच्या रचनेत पवित्र पिंडी प्रकट होते. जम्मूमधील या पवित्र स्थळाच्या गर्भगृहात पोहोचण्यासाठी भाविकांनी एका बोगद्याचा वापर केला. तथापि त्याच्या अरुंदतेमुळे येथे रांगेत येणाऱ्या यात्रेकरूंना जलद गतीने जाण्यास मदत करणारे दोन नवीन बोगदे बांधण्यात आले आहेत. माता वैष्णोदेवी मंदिरासाठी हेलिकॉप्टर सेवा. कटरा ते सांझीचट्टपर्यंत हेलिकॉप्टर सेवा, जिथून मंदिर फक्त 2.5 किमी अंतरावर आहे. माता वैष्णो देवी मंदिराला भेट देण्याची उत्तम वेळ. माता वैष्णोदेवी मंदिर वर्षभर खुले असते. तथापि भेट देण्याचा सर्वोत्तम काळ मार्च ते ऑक्टोबर दरम्यान असतो. भाविकांना नवरात्राच्या पवित्र काळात त्यांच्या तीर्थयात्रेचे नियोजन करायला आवडते. माता वैष्णोदेवी मंदिरात जाण्यापूर्वी जाणून घेण्यासारख्या गोष्टी. 13 किमीचा ट्रेक करून माता वैष्णोदेवीला जाता येते, परंतु ज्यांना चालता येत नाही त्यांच्यासाठी घोडेस्वार देखील उपलब्ध आहेत. माता वैष्णोदेवी गुंफा ते भैरो घाटी दरम्यान रोपवे बांधण्यात आला आहे. कटरा येथे दारूवर कडक बंदी आहे आणि शहरात शाकाहारी जेवण मिळते. ट्रेकमध्ये कॅमेरे नेण्यास परवानगी नाही, म्हणून ते त्यांच्या हॉटेलमध्ये सोडावेत. कटरा येथील बस स्थानकाजवळील यात्रा नोंदणी काउंटरवरून यात्रा स्लिप मिळवावी लागते. यात्रा स्लिपशिवाय माता वैष्णोदेवीचे दर्शन घेता येत नाही. कुली, पालखी आणि घोडेस्वारांना कामावर ठेवण्यापूर्वी त्यांचे दर निश्चित करा. तुम्हाला माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुम्ही देवी वैष्णोदेवीचे खरे भक्त असाल तर कमेंटमध्ये वैष्णोदेवी की जय म्हणून लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत मजेत रहा. धन्यवाद.